किती संख्या वाच बरं बेटा, किती संख्या आहे ही? ही संख्या वाच.
4 दशक.
तिला वाचू दे बेटा. हा, पुढे आणि हां.
4 दशक. 7 एकक.
बोला सर्वांनी, किती म्हणजे किती संख्या आहे ती? बोला सर्वांनी. बरोबर. आता मांडणी कर बेटा त्या संख्येची. काय घेशील? दांडे घेशील, रुपये घेशील का माळा घेशील? बरं चालेल, माळा घेणार आहे. चला मध्ये आधी काय मांडायचे, दशक का एकक? मांड बेटा. किती एकक आहे मग? तिथं ठेवून मोज बेटा, ठेव ना तिथं तू. किती एकक आहे? 7. बोला तिच्याबरोबर.
2, 3, 4, 5, 6,
7. किती झाले? 7. आणि तिकडं दशक किती बेटा आता? किती दशक आहे?
7.
दशक दशक 4.
4.
मग काय ठेवशील आता? माळा. बरोबर, मणीमाळा. मग किती ठेवशील आता? ठेव बरं. 1,
2, 3,
4. बरोबर. मग आता किंमत किती झाली लिही बरं. थांबा, अजून तिला किंमत लिहू द्या. आता मणीमाळांची एकूण किंमत किती झाली बेटा?
40.
40. शाबास. का बरं 40 झाली? एका माळेत किती मणी आहे? एका माळेत किती मणी आहे? 10. मग 4 मणीमाळा आहे, मग किंमत किती झाली? 40. आणि इकडच्या मण्यांची किंमत किती झाली बेटा? 7. Very good. मग आता इकडे 4ची किंमत किती आणि 7ची किंमत किती बरं?
40, 7.
शाबास. टाळ्या वाजवा बरं. Very good.